महाराष्ट्राचा ठसकेबाज पदार्थ कोणता असेल मंडळी, तर तो आहे ठेचा. आणि हाच ठेचा आज आपण अशा मस्त ताज्या ताज्या हिरव्यागार आणि कोवळ्या लुसलुशीत मुळ्यापासून तयार करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर असे मुळे बाजारात विकायला येतात आणि याच मुळ्याचा मस्त असा गावरान पद्धतीने बघा तोंडाला पाणी सुटेल असा चटपटीत चवीचा, तुम्ही जरी मुळ्याची भाजी खात नसाल किंवा मुळा आवडत नसेल तरीसुद्धा हा ठेचा अगदी आवडीने खाल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हा ताजा आणि कवळा मुळा घेतला आहे. जरी हा जाडसर असेल तरी तो अगदी कवळा आहे. आता याचा हा सालाचा भाग काढून घ्यायचा. मुळा काहीसा उग्र असतो त्यामुळे आपण तो खाणे टाळतो, पण मुळ्याचे खूप सारे उपयोग आहेत. मुळा खाल्ल्याने अन्नपचन होते, ॲसिडिटीचा त्रास होत नाही, रक्तातील ज्या लाल पेशी असतात त्यासुद्धा वाढतात, ब्लडमधील ऑक्सिजन वाढतं. त्यामुळे ना मुळा हा जेव्हा सीझनला मिळतो त्यावेळी अत्यावश्यक आहे खाणं. ज्या वेळेस मिळतो ना त्यावेळी जरी आवडत नसेल तरी त्याचे विविध प्रकार करून आपल्या आहारामध्ये याचा समावेश केलाच पाहिजे. हा मुळा असा जाडसर किसणीने किसून घ्यायचा. त्यानंतर एक तवा ठेवायचा. मी इथे लोखंडी तवा ठेवला आहे. त्यावरती आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायचे. मी इथे एक पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि त्यानंतर पाव चमचा जिरे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. लोखंडी तवड्या तव्यावरती मस्त असे मिरच्यांना डाग येईपर्यंत ह्या अशा परतून घ्यायच्या. थोडेसे डाग आले की बघा असे डाग आले पाहिजेत, इथपर्यंत हे असं परतून घेतलं की ठेचा आपला खायला खूप छान लागतो. आता यावरती देठासहित अशी भरपूर कोथिंबीर घालायची आणि खडे मीठ घालायचं. मीठ आणि कोथिंबीर हे असं तव्यावरच आपण जेव्हा परतून घेतो ना त्यावेळेस कोथिंबीरीला जास्तीचं पाणी सुटत नाही, तसेच मुळ्याचा ठेचा पाणचट तयार होत नाही. कारण जर आपण वाटताना मीठ घातलं तर मिठाला पाणी सुटतं आणि थोडंसं ओलसर हा ठेचा होतो. त्यामुळे हे असं मीठसुद्धा तव्यावरच आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीरीचा रंग हे असं परतून घेतल्यामुळे हिरवागार राहतो आणि चवही छान येते. आता हे सगळे जिन्नस अगदी मस्त थंड झाले की मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये कुटून घेतलं तरीही उत्तम. खरं तर खलबत्त्यामध्येच याची चव अप्रतिम येते. आता हे पाणी न घालताच ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ना मुळा घालायचा आहे. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं ना तर मुळ्यामध्ये ना अँथोसायनिन नावाचे जे फ्लेव्होनॉइड असतं ना त्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रित राहतं, तसेच ब्लड प्रेशर व रक्तातील शुगरसुद्धा नियंत्रित राहते. म्हणून मुळा खाणं हे अत्यावश्यक आहे. आता यामध्ये आपण काय करायचं, साधारण चिम चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे.
मुळा ना थोडासा उग्र असतो, त्यामुळे लिंबाचा रस घातल्यामुळे याचा उग्रपणा कमी होतो व ठेच्याला मस्त अशी चटपटीत चव येते. आता बघा, फक्त पल्स मोडवरती एकदा किंवा दोनदाच फिरवून घेतलं म्हणजे मुळ्याचा अगदी गाळ होत नाही आणि असा मस्त लच्छेदार आपला हा मुळ्याचा ठेचा बनवून तयार होतो. हा ठेचा जर आपण फ्रीजमध्ये ठेवला तर एक चार ते पाच दिवस अगदी आरामात टिकतो. हा ठेचा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर कशाबरोबरही खायला छानच लागतो. तुम्हीसुद्धा जर मुळा खात नसाल किंवा मुळा आवडत नसेल तर नक्की या पद्धतीने मुळ्याचा ठेचा करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.